नाशिक शहर गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी पोलिसांनी चंग बांधले आहेत. या पार्श्वभूमीवर नामचीच गुन्हेगारांची माहिती काढली जात असून त्यांची धरपकड करण्यात येत आहे. भाजपचे कार्यकर्ते आणि श्रमिक सेनेचे नेते मामा राजवाडे सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका गोळीबार प्रकरणात पोलिसांच्या रडारवर होते. जुन्या वादातून अजय बागुल टोळीने दोघांवर गोळीबार केला होता. या प्रकरणी विकी काळे, संदीप शेळके, प्रेम काळे आणि गौरव बागुल यांना अटक करण्यात आली होती. तर अजय बागुल आणि काही जण फरार होते. सचिन साळुंके यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी राजवाडे आणि अमोल पाटील यांना ताब्यात घेतले. यावेळी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशा घोषणा देण्याचे निर्देश पोलिसांनी दिले होते. त्याचा जयघोष करतच राजवाडे आणि त्याचा साथीदार गुन्हे शाखेच्या बाहेर पडले. त्यानंतर त्यांना न्यायालयात आणण्यात आले होते.
बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा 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 बालेकिल्ला.
फरार अजय बागुल याचा शोध सुरू आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.